नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog स्वागत. मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणी आपण जातो आणि स्पेशालिटी दाखवतोय आणि आता सध्या श्रावण आहे. कोल्हापूरमध्ये जेवढं नॉनव्हेज खाल्लं जातंय त्याच्यापेक्षा जास्त श्रावण सुद्धा पाळला जातोय आणि म्हणूनच स्पेशल श्रावण थाळी चालू केलेली आहे. मी माय मराठी या हॉटेलला आलेलो आहे, Shahupuri दुसऱ्या गल्लीमध्ये आणि केवढी मोठी थाळी आहे बघा, 249 रुपयाला. सगळी थाळी आपण बघणार आहे, सगळी माहिती घेतोय. त्याचबरोबर भरपूर थाळी यांच्याकडे आहेत आणि फुल कायम गर्दी असते या हॉटेलला. खूप प्रसिद्ध हॉटेल. चला बघूया, आतमध्ये जाऊया. चला. माय मराठी या हॉटेलला नाश्ता, जेवण सगळेच पदार्थ भारी आहेत आणि या थाळ्या बघताना तोंडाला पाणी नक्की सुटणार. या श्रावण थाळीसाठी बरीच गर्दी झाली होती हॉटेलमध्ये. स्पेशल थाळीचे स्पेशल पदार्थ बघूया. आता वांग्याची स्पेशल भाजी श्रावण थाळीमधली. तेल घातलं जाते, कढीपत्ता, जिरं, मोहरी, लसूण, कांदा, बारीक केलेला कांदा, एकदम बारीक चॉप केलेला कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. टोमॅटो टाकायचा आहे याच्यामध्ये. हॉटेल स्टाईल वांग्याची भाजी, हळद, कांदा लसूण चटणी आपली कोल्हापूरची स्पेशल, तिखट मिरची पावडर, पाणी, हा कसला मसाला, Onion gravy, onion gravy, मीठ चवीनुसार, मस्तपैकी कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट, वांग शिजवलेलं असतंय, शिजवलेलं वांग यात गेले झाले. परत एकदा कोथिंबीर आणि तयार झालेले आहे. ओके, वांगा वांगा वांगा. अशा प्रकारे वांग्यावर मसाला टाकलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, मटकीची भाजी, मेथी मलाई मटर भाजी, आमटी लावा, दहीवडा स्टार्टर, दहीवडा, कांदा भजी, केळीच्या पानावरची स्पेशल श्रावण स्पेशल थाळी आपण आता बघतोय. स्वीटमध्ये गुलाबजाम, पांढऱ्या भातावर वरण आणि तुपाची धार, तुपाची धार सोडली जाते. पुरी, वांगभात, सांडगे. ही Unlimited Thali आहे, स्वीट फक्त लिमिटेड आहे, एकदाच.
रोज वेगवेगळ्या भाज्या असतात. आज व्हेज तवा भाजी आहे इथं बघतोय आपण ही. त्यानंतर मीठ, लिंबू, खरडा, लोणचं, मुळ्याची कोशिंबीर, हे सगळी पूर्ण थाळी आहे. किती रुपयाला ही? 250 रुपयाला ही थाळी आहे, Unlimited Thali. बघा याच्यामध्ये स्पेशल राईस सुद्धा आहे.
या थाळीला खूपच चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. पूर्ण महिला मंडळानं या थाळीचा आस्वाद घेतला आहे.
या थाळीमध्ये कोशिंबीर आलेली आहे, मुळ्याची कोशिंबीर, आंब्याचं लोणचं स्पेशल जे आपल्याला सणावाराला केली जाते त्याच पद्धतीची बटाट्याची भाजी आहे ही. तुपाची वाटी, दुधाची वाटी आता ठेवली जाते, दुधाची वाटी आलेली आहे. स्पेशल कटाची आमटी, वांग्याचा भात, पुरणपोळी. किती किती असतात त्याला थाळीला? एकच. 150 रुपयाला ही थाळी आहे. एक पुरणपोळी आणि एक पापड अशी झालेली आहे ही थाळी तयार. पुरणपोळीवर तुपाची धार. भरलं वांग थाळी आता लावली जाते, त्याला कोशिंबीर लावलेली आहे, खरडा, आमटी, वांग्याचा भात, भरलं वांग स्पेशल आपण आता त्याची रेसिपी पण बघितलेली आहे. स्पेशल भाकरी किती रुपयाला आहे? 150 रुपयाला ही थाळी आहे. ही लिमिटेड थाळी आहे 150 रुपयाला आणि याच्याबरोबर एक पापड आहे. तर मित्रांनो, श्रावण स्पेशल थाळी इथं बघू शकता, तर वेगवेगळ्या व्हरायटी इथं आहेत. नक्की एकदा भेट द्या हॉटेलला आणि या थाळ्यांचा आस्वाद घ्या.
सगळेच पदार्थ उत्तम आणि उत्तम दर्जाचे आहेत. नक्की ट्राय करून बघा, मी स्वतः ट्राय केलेले आहे.